दिल्लीचा अनाकोंडा मुंबईत भूमिपूजन करून गेला, त्याला मुंबई गिळायची आहे. अमित शहांवर उद्धव ठाकरेंचा जोरदार हल्लाबोल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विरोधकांचा सुपडा साफ करून टाका, दुर्बिणीने शोधावे लागतील अशी विरोधकांची अवस्था व्हायला हवी, अमित शहांकडून कार्यकर्त्यांना सूचना. मतदार याद्यांमधील घोळावरून आदित्य ठाकरेंचा बोगस वोटिंग बॉम्ब. मतदार यादीमध्ये वडील गुजराती तर मुलगा मराठी. मेलेल्या व्यक्तीनं विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान केलं, आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. वरळीमध्ये शंभर वर्षांपेक्षा जास्त जगणारे एकशे तेरा मतदार दिसतात. दीर्घ आयुष्यासाठी वरळीत राहायला या, मतदार यादीतील घोळांवरून आदित्य ठाकरेंचा टोला. मतदार याद्यांमध्ये एकेका माणसाला चाळीस चाळीस मुलं आहेत, धृतराष्ट्राला शंभर मुलं कशी हे आपल्या मतदार यादीमध्ये पाहावं. मतदार याद्यांमधील घोळावरून संजय राऊतांची घणाघाती टीका. भाजप आता महाराष्ट्रात कुबड्यांच्या आधारावरती चालत नाही, आता डबल इंजिन नको, ट्रिपल इंजिन सरकार हवं, अमित शहांचा विरोधकांसह मित्रपक्षांनाही इशारा. आम्ही कुबड्या दिल्या नसत्या तर महाराष्ट्रामध्ये भाजप दिसला नसता, संजय राऊतांचं शहांना प्रत्युत्तर. आमच्यामुळे तुम्ही आता सुवर्ण महालात आहात, राऊतांचा हल्ला बोल. ट्रम्प आणि पुतीन सुद्धा सांगतील शिवसेना कुणाची, पण निवडणूक आयोगाला समजत नाही, संजय राऊतांचा निवडणूक आयोगावर निशाणा. भाजप कार्यालयाच्या जागेची फाईल राफेलच्या वेगानं हलली, कार्यालयाच्या जमिनीखाली काय रहस्य, संजय राऊतांचा निशाणा. पक्षानं स्वतःचे पैसे खर्च करून रितसर जमीन घेतली, ज्यांना जागा बळकवायची सवय आहे त्यांनी आम्हाला विचारू नये, फडणवीसांचा हल्ला बोल. आमच्या मुलीनं आत्महत्या केली नाही, तिची हत्या केली आहे, पोलिसांना सर्व गोष्टी माहीत असणार, आम्हाला पोलिसांवरही शंका आहे, मृत महिला डॉक्टरच्या कुटुंबियांचा आरोप. फडणवीसांच्या क्लीन चिटनंतर सुषमा अंधारेंचा रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर नव्यानं हल्लाबोल. ननावरे दाम्पत्याचा आत्महत्येपूर्वी केलेला व्हिडिओ दाखवत निंबाळकरांवर आरोप. फलटणमधल्या महिला डॉक्टरला हॉटेलवर बोलावून तिची हत्या केली, सुषमा अंधारे यांचा गंभीर आरोप. पी एस I Badne आणि प्रशांत बनकर यांची नावं टाकून दिशाभूल केली जाते का, अंधारेंचा सवाल.
ज्यांना काही कळत नाही ते सुद्धा आरोप करतायत. मुख्यमंत्री फडणवीसांचा सुषमा अंधारेंवरती हल्लाबोल. प्रकाश झोतात राहण्यासाठी एखाद्याच्या मृत्यूचं राजकारण का करता, फडणवीसांचा सवाल. हैदराबाद गॅजेटला स्थगिती देण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार. मंगेश ससाणेंसह राज्यातल्या ओबीसी संघटनांनी दाखल केलेली याचिका कोर्टानं फेटाळली. मुंबई हायकोर्टात जा, सुप्रीम कोर्टाचा सल्ला. पुण्यातल्या जैन बोर्डिंगचा व्यवहार गोखले बिल्डरनं केला रद्द. जैन समाजाच्या भावना दुखावण्याचा हेतू नसल्याचं सांगत व्यवहार रद्द. तर डील रद्द होईपर्यंत लढा सुरूच राहणार, राजू शेट्टींचा इशारा. जैन बोर्डिंग जमीन व्यवहारांवरून ट्रस्टींमध्येच मतभेद. चकोर गांधी यांचा सहा ऑक्टोबरला ट्रस्टचा राजीनामा. अर्धवट माहिती देऊन सही घेतल्याचा चकोर गांधींचा दावा. विकृतीच्या विरोधात आजही बोलणार आणि उद्याही बोलणार, धंगेकरांचा इशारा. जैन बोर्डिंगच्या विटेलाही धक्का लागू देणार नाही. जैन बोर्डिंगचा पहिला अंक संपला, दुसरा अंक सुरू, धंगेकरांचं सूचक विधान. जोपर्यंत ट्रस्टवर कारवाई होणार नाही आणि जागा जैन बोर्डिंगच्या नावावरती होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहणार, आचार्य गुप्तीनंदजी महाराज यांचा इशारा. श्रेयस अय्यरवर ऑस्ट्रेलियातल्या रुग्णालयामध्ये आयसीयूत उपचार सुरू. सिडनीतील वनडे सामन्यादरम्यान श्रेयस अय्यरला दुखापत.